भारत मुक्ती मोर्चातर्फे वर्ध्यातील राष्ट्रपिता महात्मा गांधी पुतळ्याजवळ एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. उडीसा येथे भारत मुक्ती मोर्चा व बामसेफ तर्फे राष्ट्रीय अधिवेशनाचे परवानगी नाकारण्यात आल्याने त्याविरोधात एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारण्यात आले. तसेच टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्यात येणार असून नागपूर येथील आरएसएसच्या मुख्यालयाला घेराव सुद्धा घालणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
जे ओडिसामध्ये भारत मुक्ती मोर्चा आणि बामसेफचं जे राष्ट्रीय अधिवेशन होणार होतं, ते जे अधिवेशन आहे त्या ठिकाणी भारतभरातले इंटेलेक्च्युअल लोक, पढे लिखे लोक आणि विद्वान लोकांची जे संमेलन होतं, भारतीय संविधानाविषयी त्या त्यामध्ये माहिती देणार होते आणि जे रोजगार आहे, बेरोजगारी आहे, शिक्षणाचे मुद्दे आहे, देशातल्या सम समस्या आहे, संविधानाचं इम्प्लिमेंटेशन आहे, या संबंधी त्या ठिकाणी चिंतन मनन होणार होणार होतं. पाच दिवसाचं ते अधिवेशन होतं. त्या अधिवेशनाचं परमिशन रीतसर संघटनेने घेतलेलं असताना अव- अवघ्या काही दिवसापूर्वी ते परमिशन नाकारण्यात आलं आणि त्यामुळे ते परमिशन नाकारण्यात आल्यामुळे आर्टिकल एकोणीसचं हनन, एकोणीस एक दोन तीन आणि आर्टिकल चौदा समानतेचा अधिकार हे पूर्ण संविधानाची पायमल्ली करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झाला. म्हणून मान्यवर वामन मेश्राम यांनी त्याच ठिकाणून आवाहन केलं की आता आपण ज्या लोकांनी या समस्या निर्माण केल्या त्या लोकांच्या हेडक्वार्टरवरती आपण संविधानिक पद्धतीने घेराव करण्याचं आवाहन त्यांनी जाहीर केलं. त्या पद्धतीनं आम्ही आता चरणबद्ध जे आंदोलन आहे, एक निवेदन देण्याचा आम्ही पहिला टप्पा पार केला, दुसरा हे धरणे प्रदर्शन आहे, तिसरा रॅली प्रदर्शन असणार आहे आणि शेवटला टप्पा असणार आहे जे नागपूर इथं आर एस एसचं हेडक्वार्टर आहे त्या हेडक्वार्टरचा घेराव करणे. घेराव करण्याचा उद्देश हा पूर्ण देशभरातील जनतेला माहीत होईल की ते नेमके कशासाठी घेराव करत आहे. हे भारतातील समस्याचं मूळ कारण शोधण्याचा पूर्ण भारतभरातील जनता शोध करतील, शोध घेतील या उद्देशाने आम्ही संविधानिक पद्धतीने नागपूरचा आर एस एसचं हेडक्वार्टर बावीस फरवरीला घेरणार आहोत. धन्यवाद.